आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, STने मोफत प्रवास करायचा आहे तर आताच काढून घ्या हे कार्ड, तेव्हाच मिळेल मोफत प्रवास. ज्या लोकांचे हे कार्ड बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर हे कार्ड काढून घेणे गरजेचे आहे. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या योजनेचा 75 वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा ST कडून सवलत देण्यात येते. 65 वर्षाच्या नागरिकांना ST मध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा ही सर्वसामान्य आणि गरिबाचे दळणवळणाचे महत्त्वाचे साधन आहे. ग्रामीण भागात ST प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो. सर्वांच्या सुखादुखाच्या क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या या STला सर्वसामान्याची लाल परी असे नाव दिले आहे. स्वस्त आणि उपलब्ध प्रवास सुविधेमुळे STने प्रवास करणाऱ्यांची प्रवाशांची संख्या खूप मोठी वाढली आहे. त्यामुळेच आपल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी ST महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जातात. राज्य शासनाने 75 वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे STचा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेचा 75 वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा ST कडून सवलत देण्यात येते. 65 वर्षाच्या नागरिकांना ST मध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. मित्रांनो, सरकारच्या या सवलतीच्या योजनेचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याचे निदर्शनास आले आहे. काही प्रवासी खोटे कागदपत्रे सादर करून STने मोफत किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात असे आढळून आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे. मध्यंतरी बंद असलेली ही सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही देखील आता हे स्मार्ट कार्ड काढू शकता. मित्रांनो, स्मार्ट कार्ड काढणे आवश्यक आहे. यापुढे ज्या प्रवाशांकडे हे स्मार्ट कार्ड नसेल त्यांना STचा प्रवास सुविधाचा लाभ मिळणे अवघड होणार आहे. हे कार्ड काढण्यासाठी 31 जून पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड नक्की काढून घ्या. हे कार्ड काढणे खूप सोपे असून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या जवळच्या ST महामंडळामध्ये भेट देऊन तुम्ही हे कार्ड काढू शकता. हे त्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्रे आवश्यक राहणार आहे? खोटी मतदान कार्ड किंवा खोटे आधार कार्ड दाखवून अनेक नागरिक प्रवास करत असल्याचं आढळल्यामुळे महाराष्ट्र शासनाने स्मार्ट कार्ड काढण्याचे सर्व नागरिकांचे आवाहन केले आहे. जे नागरिक यासाठी पात्र असतील त्यांनी आपले कार्ड आताच काढून घेणे गरजेचे आहे. 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना किंवा पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र यापैकी कोणतीही एक ओळखपत्र दाखवल्यास शून्य मूल्य वर्गाचे तिकीट घेऊन तुम्ही मोफत प्रवास काढू शकता. तर तुम्ही तिकीट देऊन मोफत प्रवास करू शकता. केंद्र आणि राज्य सरकारद्वारे जारी केलेले कोणतेही कार्ड आणि ओळखपत्र कंडक्टरला दाखवून ज्येष्ठ नागरिक प्रवासांचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे.
मित्रांनो, लाल परीचा प्रवास म्हणजे सर्वसामान्यांसाठी फारच सोयीचा असतो. st महामंडळानं एसटीच्या ताफ्यामध्ये अनेक बस दाखल केलेल्या आहेत. शिवशाही, शिवनेरी, एसी बस यासारख्या अनेक बस खेडोपाड्यामध्ये धावत असतात. मात्र आता st महामंडळाने एक मोठा निर्णय घेतलाय. राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यातून शिवशाहीचा प्रवास आता संपणार असल्याची शक्यता आहे. वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवरती st प्रशासनानं शिवशाही बसची सेवा थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवशाही बस गाड्यांमध्ये तांत्रिक दोष असल्याचं निष्पन्न झाल्यावरती प्रशासनानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. शिवशाही बसच्या अंतर्गत आणि बाह्य रचनेमध्ये आवश्यक तो बदल केला जाणार असून त्याचं रूपांतर साध्या अर्थात लाल परी बसमध्ये होणार असल्याची शक्यता आहे. अलीकडेच गोंदिया येथे शिवशाही बसच्या अपघातामध्ये 11 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. यापूर्वी देखील शिवशाही बसचे बरेच अपघात झालेले आहेत. शिवशाही बसचे होणारे अपघात पाहता आता त्यामध्ये तांत्रिक दोष असल्याचं समोर आलेलं आहे. वारंवार तक्रारी वाढल्याने st प्रवाशाच्या वाहतूक विभागानं शिवशाहीला सेवेतून काढून टाकण्याचा प्रस्ताव दिला होता. येत्या काही महिन्यातच शिवशाहीचा प्रवास संपणार असल्याची शक्यता आता वर्तवली जाते. सध्या st महामंडळाच्या ताफ्यामध्ये एकूण 892 शिवशाही बस आहेत. त्यापैकी 500 बस धावत असून उर्वरित 392 बस कार्यशाळेमध्ये विविध कारणांसाठी दाखल झालेल्या आहेत. शिवशाही बस या एसी बस होत्या, मात्र आता त्याचं लाल परीमध्ये रूपांतर करण्यासाठी वातानुकूलित यंत्रणा काढण्यात येणार असून काही आवश्यक ते बदल केले जाणार आहेत. शिवशाहीचं रूपांतर साध्या बसेसमध्ये केले जाणार आहे. शिवशाही बस सुरुवातीपासूनच वादात अडकल्या होत्या. नियोजनाचा अभाव, ठेकेदारांची मनमानी, तसंच वारंवार होणारे अपघात यासोबतच तिकीट दर जास्त असल्यानं शिवशाही सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात होती. वारंवार प्रशासनाकडे तक्रारी देखील केल्या जात होत्या. मात्र st प्रशासनानं आता हा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान पहिल्यांदा शिवशाही बस ही 10 जून 2017 रोजी मुंबई राजगिरी मार्गावरती धावली होती. तत्कालीन परिवहन आणि st महामंडळाचे अध्यक्ष दिवाकर रावते यांच्या संकल्पनेतून शिवशाही बस ही सुरू करण्यात आली होती. मात्र खूप साऱ्या तांत्रिक अडचणी असल्यामुळे आता ही बस शेवटी बंद करण्यात आलेली आहे. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका.
यावर्षी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांना एसटीच्या प्रवास भाड्यात सरसकट 50% सूट जाहीर करण्यात आली आहे. मात्र त्या संदर्भातील नियम काय आहेत याची कल्पना अनेकांना नाही. जसे प्रवासापूर्वी रिझर्वेशन केल्यास सवलत लागू असेल का? महिलांसाठी प्रवास भाडे इतरांप्रमाणे असणार की वेगळे दर लागू असतील? एसटीच्या ताफ्यातील नेमक्या कोणत्या बसेसमध्ये सवलतीचा लाभ घेता येईल?
50% सवलत साध्या बससाठीच आहे की AC, निमाराम, स्लीपर कोच यासारख्या बसेसमध्येही सवलतींचा लाभ मिळेल? यासारख्या प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघता येतील. नमस्कार मित्रांनो, महिला दिनाच्या निमित्ताने राज्यातील सर्व महिला प्रवाशांकरिता राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी एक मोठे गिफ्ट दिले आहे. ते म्हणजे राज्यातील महिलांना आता एसटीच्या प्रवास भाड्यात सरसकट 50% सवलत दिली जाणार आहे. म्हणजे जर तिकिटाचा दर 100 रुपये असेल तर तिथे महिलांना फक्त 50 रुपये प्रवास भाडे आणि इतर कर द्यावे लागतील. महाराष्ट्रामध्ये राबविल्या जाणाऱ्या या योजनेला महिला सन्मान योजना असे नाव देण्यात आले असून योजनेच्या घोषणेनंतर दिनांक 17 मार्च 2023 पासून योजनेची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झालेली आहे. सदरची सवलत राज्यातील सर्व महिलांना एसटीच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये लागू असेल. म्हणजे साधी बस, निमाराम किंवा एशियाड बस, एसी नसलेली sleeper coach bus, AC Shivshahi, Shivneri, Shivai, साधी किंवा एसी आणि ज्या सर्व सेवा उपलब्ध असतील. तसेच भविष्यातही काही नवीन बस सेवांचा समावेश झाला तर त्यातही महिलांना 50% प्रवास भाडे आकारले जाणार आहे. 5 ते 12 वर्षांच्या मुलींसाठी पूर्वीप्रमाणेच प्रवास भाड्यावर 50% सवलत लागू असणार आहे. आणि जर महिला 65 ते 75 वर्ष वयोगटातील असेल तर महिला सन्मान योजनेतील 50% सवलत लागू होईल. तसेच जर महिलेचे वय 75 वर्षांहून अधिक असेल तर अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेचा लाभ त्यांना मिळेल, म्हणजेच 100% सवलत त्यांना दिली जाणार आहे. अशा महिला नागरिकांना प्रवासासाठी एकही रुपया खर्च करावा लागणार नाही. पण महिला सन्मान योजनेतील 50% सवलत मिळवण्यासाठी काही नियम आहेत. जसे सदरची सवलत सर्व महिलांना महाराष्ट्र राज्याच्या हद्दीपर्यंत अनुज्ञेय आहे. याचा अर्थ जर महिला प्रवासी एसटीने गुजरात राज्यातील सुरत किंवा मध्य प्रदेशातील इंदोर अशा शहरांमध्ये जाणार असतील तर महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत त्यांच्यासाठी सवलत लागू असेल, परंतु तिथून पुढील अंतरासाठी त्यांना संपूर्ण प्रवास भाडे द्यावे लागणार आहे. तसेच सदर सवलत शहरी वाहतुकीस अनुज्ञेय नाही. उदाहरणार्थ जर महिला प्रवासी मुंबई शहरांतर्गत ठाणे ते दादर, ठाणे ते कल्याण, मुंबई ते ठाणे, वसई अशा ठिकाणी एसटीने प्रवास करणार असतील तर अशा वेळी ही सवलत त्यांना लागू होणार नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांनी एसटी बसच्या प्रवासाचे ॲडव्हान्स बुकिंग म्हणजेच आगाऊ आरक्षण केलेले असेल अशा महिलांना 50% सवलतीचा परतावा देण्यात येऊ नये. म्हणजे जर प्रवास सुरू करण्यापूर्वी महिला प्रवाशांनी रिझर्वेशन केलेले असेल तर ही सवलत त्यांना लागू होणार नाही. सवलत अनुज्ञेय केलेल्या दिनांकाच्या पूर्वीच्या आगाऊ आरक्षणावर केलेल्या प्रवासाचा परतावा देण्यात येऊ नये. शासनाने ही सवलत 17 मार्च 2023 पासून लागू केली आहे. त्याआधी रिझर्वेशन करून प्रवास केला असेल तर त्यासाठी देखील ही सवलत लागू होणार नाही. सर्व महिलांना प्रवास भाड्यात 50% सवलत असली तरी या योजनेतील जे प्रवासी कम्प्युटर रिझर्वेशन सर्व्हिस Window booking, online ticket reservation, mobile app अशा माध्यमातून रिझर्वेशन घेतील अशा प्रवाशांकडून सेवा प्रकार निहाय लागू असलेला आरक्षण आकार वसूल करण्यात यावा. त्याचप्रमाणे एसटीच्या ठराविक प्रवासासाठी जे काही भाडे असेल त्याच्या 50% रक्कम देऊन महिलांना प्रवास करता येणार असला तरी तिकिटावर लागणारा असनिधी, एसी बस असेल तर वातानुकूलित सेवांकरिता वस्तू व सेवा कराची रक्कम त्यांच्याकडून प्रवास भाड्यासोबत घेतली जाणार आहे. उदाहरणार्थ तिकिटाची किंमत 10 रुपये असेल तर सवलतीनुसार महिलांना फक्त 5 रुपये आकारले जातील, पण सोबतच आवश्यक वस्तू व सेवा कर 2 रुपये किंवा असेल ती रक्कम आकारली जाईल. म्हणजे 10 रुपयांच्या तिकिटांसाठी महिलांना 6 ते 7 रुपये द्यावे लागणार आहेत. महिलांना कंडक्टरद्वारे दिल्या